काहीतरी एक करतो, एक मिनिट.
साहेब या की, या की.
नमस्कार, मी farmer development officer Tanaji Washekar. आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून अ, कोर्टी या भागामध्ये खरबूज प्लॉटसाठी अल्वेरॉन ऑर्गॅनिकची जर्मन टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी दिली होती. त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला आहे आपण अ, शेतकरी या तोंडून ऐकूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. विक्रम दादासाहेब माळे.
बरं, आपला हा खरबूज प्लॉट किती दिवसाची लागण, क- किती तारखेची आहे लागण?
लागण तेवीस फेब्रुवारी.
तेवीस फेब्रुवारीची.
हां.
अ, सुरुवातीला आपण लागण केल्यानंतर एक तीन दिवसानं अ,
तीन दिवसानं फंगोप्लसची आळवणी दिली ती.
बुरशीनाशक फंगो प्लसची आळवणी दिली.
बुरशीनाशक. हां हां.
त्यानंतर काय वापरलं?
त्यानंतर किपॉनची ड्रेचिंग दिली ती. हां.
किपॉन वापरलं, म्हणजे रानाचा वापसा कंडिशनला राहण्यासाठी आणि
रानाचा वापसा कंडिशन राहण्यासाठी मुळ्या फिळ्या चांगल्या चालतात किपॉन.
किपॉन. त्यानंतर पण कोटिंग कवर म्हणजे क्रॉप कवर झाकायच्या आधी अल्ट्राकेम सॉईल दिलेलं,
झाकल्यानंतर अल्ट्राकॅन सॉईल दिली एक लिटर.
एक लिटरचं सॉईल ॲप्लिकेशन झालं.
हां.
त्यानंतर आपण क्रॉप कवर काढण्या काढल्यानंतर कॅनोपा आणि अ, पा ह्याची वाढ होण्यासाठी कॅल्शियम आणि सुप्रिमोचा एक किती स्प्रे झाला आपला?
कॅ सुप्रीमोचा स्प्रे घेतला होता. दोन स्प्रे झाले.
दोन स्प्रे झाला. म्हणजे त्यानंतर पूर्ण प्लॉट डेव्हलप होऊन असे पूर्ण अ, हे झालेलं आहे, झाकलेला आहे प्लॉट. त्याच्यामध्ये परत आपण अ, ह्याच्या सेटिंगच्या कालावधीमध्ये रिबुस्टर आणि कॅल्शियमचं किती
कॅल्शियमचा एक स्प्रे घेतला होता नंतर.
एक स्प्रे घेतला.
हां.
बरं, त्यावेळेस आपल्याला सेटिंगमध्ये काय फरक जाणवला?
सेटिंग ड्रॉपिंग अजिबात झालं नाही आणि सेटिंग भरपूर झालेली आहे.
सेटिंग भरपूर झालेलं आहे. सेटिंग दाखवा जरा, सेटिंग कशा पद्धतीने झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक बेडवर प्रत्येक ह्याच्यामध्ये एक तीन चारच्या फळाची सेटिंग चांगली हे झालेलं आहे.
सेटिंग भरपूर झालेली.
अं, त्यानंतर आपण साईजला लागल्यानंतर एक महिन्या महिन्यानंतर सॉइलमेट प्रो आणि प्रो लाईफ असे दोन आळवणे झालेले आहेत.
प्रो लाईफ दिली. आळवण्या झाल्या.
सॉइलमेट प्रोच्या दोन आणि प्रो लाईफची एक झाली.
प्रो लाईफची एक. हां, एक झाली.
म्हणजे वन टाइम तुम्ही पाच लिटर वापरलं, मग ते त्याचा काय फायदा झाला आपल्याला?
वन टाईम पाच लिटर वापरला होता. फळ क्रॅकिंग अजिबात गेलेलं नाही, साईज वगैरे चांगली झालेली.
साईज झालेली आहे चांगली. साधारण किती साईज भरली?
दीड किलोपर्यंत साईज भरेल की.
दीड ते दोन किलोच्या आसपास साईज होईल.
हां, दीड दोन किलोपर्यंत साईज भरेल.
अं, बरं, आपला काय अंदाज आहे? म्हणजे ह्या प्लॉटमध्ये आधी पण आपण खरबूज केलेलं होतं, तर त्याच्यापेक्षा अं, ह्याच्यामध्ये
हो. त्यापेक्षा आता सेटिंग आणि साईज भरपूर झालेली आहे आणि कॅनोपी चांगली आहे.
जे ॲव्हरेज ॲव्हरेज जास्त निघाल असं वाटतंय.
ॲव्हरेज जास्त निघाला असं वाटतं.
पण खरबूज प्लॉटमध्ये एक अडचण असते की अं, चाळीस पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या आसपास प्लॉट हे होते, म्हणजे डम्पिंग व्हायचं प्रॉब्लेम असते.
डम्पिंग व्हायला चालू होतं. हां.
तसं काय प्रॉब्लेम आला का आपल्याला आता?
नाही, अजून तर नाही. आता पंचावन्न दिवस पूर्ण झालेत आपल्या प्लॉटला, अजून तर नाही काय.
बरं, मग त्यावेळेस आपण दुसऱ्या वेळेस फंगो प्लसचा आपण आळवणी केली, ड्रीपद्वारे सोडलेलं आहे बुरशीनाशक.
हां.
म्हणजे तुम्हाला डम्पिंगचा काही त्रास झालेला नाही आणि पंचावन्न दिवस झालेला आहे, आता हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आहे.
नाही, अजून तर नाही. हार्वेस्टिंग करायचं.
म्हणजे हे प्रोडक्ट अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं जर्मन टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे.
हो, समाधानी आहे.
म्हणजे भागातील इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगा?
एक नंबर टेक्नॉलॉजी आहे, सर्वजणांनी वापरावी. रिझल्ट एक नंबर आहेत, फायदा होतो. कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन निघतं.
म्हणजे खर्चामध्ये पण बचत होते असं तुम्हाला वाटतं?
हां, खर्चामध्ये पण बचत होते.
बरं, धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून अल्वेरॉन टेक्नॉलॉजीची माहिती दिली आणि अ, मुलाखत दिली, त्याबद्दल आपलं मनस्वी आभार.
Thank you.